नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लोकप्रिय मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान नव्या मालिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेत ती स्वानंदी ही मुख्य भूमिका साकारत असून तिच्यासोबत सुप्रसिद्ध अभिनेता सुबोध भावे देखील मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तर तेजश्री प्रधानबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडल्यानंतर गौरव मोरेने तेजश्रीला लग्नाची मागणी घातली आहे. मालिकेच्या प्रमोशन दरम्यान महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गौरव मोरे तेजश्रीच्या घरी कांदेपोहे कार्यक्रमासाठी आलेला असतो. तर या दरम्यानचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत गौरव मोरे हा अभिनेत्री तेजश्री प्रधानला तुम्ही काय करता असा प्रश्न विचारतो. त्यावर ती हसत उत्तर देते की मी एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये पीएच डी केली आहे. तिचं हे उत्तर ऐकताच गौरव मोरे मिश्किलपणे म्हणतो की म्हणजे तुमची बारावी राहिलेली आहे का? त्यानंतर तेजश्री थोडी पेचात पडते. ती उलट गौरवला त्याच्या शिक्षणाबद्दल विचारते, पण गौरव लगेच विषय बदलून घराबद्दल बोलू लागतो. यानंतर तेजश्री गौरवला चहा घ्या असं म्हणते, तेव्हा गौरव म्हणतो की मला कॉफी आवडते, I am a coffee lover म्हणतात. तेजश्री त्याच्याशी इंग्रजी बोलू लागते आणि त्याची अक्षरशः बोबडी वळते. हा सीन पाहून प्रेक्षकांनाही हसू आवरत नाही. या मजेदार संवादामुळे मालिकेच्या प्रमोशनाला वेगळाच रंग चढला आहे. तर मित्रांनो, तुम्ही लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान हिची नवीन मालिका वीण दोघांतली ही तुटेना पाहतात का आणि आपल्यांना आवडली का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.